Respect your work and the work will respect you, हे वाक्य आहे डॉक्टर Narayana Murthy यांचं, जे साध्या घरात जन्मलेले होते, पण त्यांचं विजन भरपूर मोठं होतं. हे देखील एक महान आणि मोठे एक्सपोर्टर आहेत. कसं माहिती आहे, कोणत्या Product इंडस्ट्रीमध्ये काम करत नाही, पण आज त्यांनी साध्य केलं. आज Export फक्त Product Container मधनं होत नाही, तर तुम्ही मेंदूनीही Export करू शकतात. तुम्ही सर्व्हिस एक्सपोर्टमध्ये मोठं नाव कमवू शकतात. आज IT, knowledge आणि Software अशा कितीतरी गोष्टी आहेत ज्या मोठ्या प्रमाणावर आज Infosys जी त्यांची कंपनी आहे त्याच्याद्वारे आज Export केले जातात. कधी अमेरिकासाठी बँकिंगचे Software, तर युरोपसारख्या मोठ्या कंपनींसारख्या मोठमोठ्या सिस्टम. आज त्यांनी साध्य केलंय की जर Export करायचं आहे तर तुम्ही मोठं विजन ठेवा. आणि हेच आम्ही EIFT मध्ये पण नेहमी सांगतो, तुमच्याकडे Product नसू द्या, मार्केट नसू द्या किंवा बायर नसू द्या, अगदी काळजी करू नका. पण जर तुमच्याकडे काही काम करण्याचे जर विजन आहे आणि तुम्ही सातत्याने मोठा विचार जर करतायत तर तुम्ही आपल्याकडे येऊ शकतात. ह्या सगळ्या गोष्टी आम्ही सहजपणे तुमच्याकडनं करून घेतो. काहीच नाही अगदी तर डायरेक्ट तुम्हाला आम्ही आमच्याबरोबर Export Import करण्याची देखील संधी देतो. तर वाट कसली बघताय? जर खरंच काम करण्याची इच्छा असेल तर आजच EIFT ला संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नांना बळ द्या.